करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. या पृथ्वी तलावर आपला जन्म झालेला आहे. या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये आपण सारखं टेन्शनमध्ये असतो, चिंतेमध्ये असतो, परंतु या टेन्शनमध्ये सुद्धा मन आनंद, बघा समाधान कसं राहील. या संसारामध्ये आपण सर्वत्र बुडालेलो आहोत, या प्रपंचामध्ये संपूर्णपणे आपण बुडून गेलेलो आहोत. तर बघा प्रत्यक्षपणे मन आनंदित कसं राहील. अनेक प्रकारचे टेन्शन येत असतात, अनेक प्रकारचे विचार, अनेक प्रकारचे वाईट विचार बघा येत असतात, परंतु समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. माणसाने कठीण प्रसंगात ना कासवाप्रमाणे आपल्या पाठीचं कातडं घट्ट करून दणकेही खावेत, परंतु योग्य वेळ येताच सापाप्रमाणे फणासुद्धा काढला पाहिजे. जगात दोन अशी रोपं आहेत जी कधीच कोमेजत नाही आणि कोमेजली तर त्याचा काही इलाज नाही. पहिलं निस्वार्थ प्रेम आणि दुसरं म्हणजे अतूट विश्वास. बघा विश्वास कोणावर आपण ठेवला पाहिजे. ज्याप्रमाणे लाखो क्षण अपूर्ण पडतात, आयुष्याला दिशा देण्यासाठी आपली एक चूक कारणीभूत ठरते. ते दिशाहीन करण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात आपल्याला. यशाचं शिखर गाठण्यासाठी क्षणभर सर्व कारणीभूत ठरतो, बरोबर की नाही? म्हणून विचार करा, जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो ना, तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. एखादी व्यक्ती बोलत असताना समोरील व्यक्ती बघा ज्यावेळी बोलते त्यावेळी त्या शब्दाचा अर्थ आपल्याला कळला गेला पाहिजे. बोलण्याने जर आपल्याला अर्थच समजत नसेल तर नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे.
कारण कुठला पण माणूस असंच नाही बदलत. काही घटना अशा असतात की त्याला संपूर्ण बदलून टाकतात. म्हणून मनुष्य खूप उत्तमाच आहे, बरोबर की नाही? मनुष्य देह ज्याप्रमाणे जी परिस्थिती आपल्यावर ओढवते ना, त्या परिस्थितीनुसार मनुष्य बदलत असतो. ज्याप्रमाणे कर्म करत असतो त्याप्रमाणे चांगले कर्म आणि वाईट कर्म घडत असतात. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये अशा प्रकारचे कर्म केल्यामुळे बघा प्रत्यक्ष टेन्शन येत असतं. संसारात कसं टिकायचं, संसार कसा टिकवायचा, प्रपंच कसं करायचं, बघा प्रत्यक्ष समर्थांनी भाग दिलेला आहे. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. कारण चिंता वाहतोय विश्वाची. ज्याप्रमाणे बघा कसा भाग दिलेला आहे, माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार. आपल्या मनामध्ये चांगले विचार येतात का हो? आपल्या मनाला प्रथमतः प्रश्न विचारायचे. परंतु धन आणि बघा बळ कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतात. ज्याप्रमाणे पैसा आहे आणि ताकद आहे, कुठलंही कारण असू दे, पैशाचा माज दाखवतो. आणि ज्याच्याकडे बळ आहे, शक्ती आहे, तो सुद्धा काय करतो, बरोबर की नाही? म्हणून कुठल्याही मार्गावर नेऊ शकतो. परंतु चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करत असतात. म्हणून आपल्या मनामध्ये कसले विचार हवेत? चांगले विचार. त्याचप्रमाणे आपलं मन बघा चंचल असतं. त्या चंचल मनाला स्थिर ठेवण्यासाठी काय असणं आवश्यक आहे? श्रवण. म्हणजेच भाग कसा दिलेला आहे, मनाला एकाग्र, ज्याप्रमाणे मनाची शांती, मनाला समाधान केव्हा प्राप्त होईल? कारण सुख आणि समाधान सहजासहजी प्राप्त होत नसतं. कारण एखादी गोष्ट जर मनाप्रमाणे होत असेल तरच मन त्या सुखाच्याकडे आणि समाधानाकडे वळतं. परंतु जर मनाप्रमाणे होत नसेल एखादं कार्य, तर शेवटी बघा बरोबर की नाही? मग मनामध्ये वाईट विचार काय येतात? जर समजा ताकात लोणी असेल तर चालेल, पण लोण्यात जर ताक असेल तर बघा काय फरक पडतो. कोळशात हिरा असेल तर चालेल, पण हिऱ्यात कोळसा नसावा. पाण्यात बोट असेल तर चालेल, पण बोटीत पाणी नसावं. त्याचप्रमाणे बघा कसं सांगितलं, बरोबर की नाही? या नरदेहाला प्रत्यक्षपणे ईश्वराची साथ हवी. कारण मैत्री करायची तर अशी करायची की ती व्यक्ती आपल्याबरोबर बोलो नाहीतर नाही नाही बोलो, परंतु त्या व्यक्तीने कधी मैत्री हा शब्द जरी ऐकला की आपली आठवण आली पाहिजे. आपण फक्त गरजेपुरतं आपण मित्रत्व ठेवतो. जर गरज पडली तर त्या मित्राला आपण कॉल करून बोलवतो. आणि एखाद्या वेळेला जर आपल्याला बघा बोलवायचंच नसेल ना, तर त्याला अनेक कारणं आपण शोधत असतो आणि त्याला कधीही बोलवत नाही. याला मित्रत्व कधी म्हणत नाही. म्हणून बघा आपल्या मनामध्ये चिंता येत असते की समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात. कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडं वाढलेली असतात, परंतु अशी झाडं कोणीच तोडत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात ना, त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव सोसावे लागतात. म्हणून आपण सत्याने चालत असतो, सरळ मार्गाने जात असतो, पण शेवटी दुःख आपल्याला सोसावं लागतं. परंतु जरी आपण सत्याने मार्ग बघा सत्याच्या मार्गाने चालत असू, कुऱ्हाडीचे घाव सोसावेच लागतात, दुःख येणारच. त्या दुःखावर मात करून प्रत्यक्षपणे जे बघा प्रत्यक्षपणे संकट ओढवलेलं आहे त्या संकटाचा सामना आपल्याला करायचा आहे. तिथे टेन्शन घेऊन, तिथे चिंता व्यक्त करून चालणार नाही. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपण चिंता करत असतो की आलेला संकट माझ्याकडून कसा ओढावेल, कसं नाहीसा होईल, बरोबर की नाही? म्हणून ज्याप्रमाणे आपण एखाद्या घरामध्ये बघा सारखी कटकट होत असते, त्या घरातील कुटुंबातील सदस्यांना खूप त्रास होतो, इतरांची मजा होत असते, परंतु आपल्याच घरातील कुटुंबांना, आपल्याच घरातील बघा जे सदस्य आहेत त्यांना त्रास होतो ना. शेवटी मनामध्ये टेन्शन, मनामध्ये चिंता व्यक्त होते की काय करावं.
म्हणून त्यासाठी उपाय एक म्हणजे श्रवण. प्रत्यक्षप्रमाणे जर पाहायला गेलो, मन हा इंद्रियाचा राजा आहे, म्हणून मनाला संपूर्णपणे ईश्वराच्या चरणी, परमेश्वराच्या चरणी ठेवलं गेलं पाहिजे. कारण मन हा संपूर्णपणे टी व्हीचा रिमोट आहे, त्या रिमोटच्या बटनाप्रमाणे चालत असतो. मग का नाही आपल्याकडे येणार, सर्वत्र टेन्शन आपल्या मनामध्ये ओढवणार. म्हणून विचार करा, ज्याप्रमाणे आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे, आपल्याला चिंतामुक्त व्हायचं आहे. का म्हणून आपण चिंता आपल्या मनाला आणि त्यामुळे आपल्या शरीराला, बघा एखादा ज्यावेळी प्रसंग आपल्याकडे ओढवतो त्यावेळी तो सांगून येत नाही, परंतु असा प्रसंग येतो की सर्वत्र उद्ध्वस्त करून टाकतो. म्हणून विचार करा, त्या प्रसंगाला सुद्धा आपल्याला सामोरं जायचं आहे. असे प्रसंग जीवनामध्ये, आयुष्यामध्ये येतच असतात. म्हणून ज्याप्रमाणे आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, नामस्मरण करता यायला हवं. चिंता वाहतो विश्वाची, बघा कसा भाग दिलेला आहे. आनंदी राहायचं आहे. आनंदी केव्हा राहू आपण? जर सगळेच प्रकारचे, बघा आपल्या घरातील कुटुंब फक्त पाच जण आहेत, आपल्याला घर सांभाळता सांभाळता इतकं टेन्शन येत असतं. पुढे मुलगा शिकून पुढे काय होणार आहे, मुलीचं लग्न जमवायचं आहे, घरात पत्नी आहे, घर सर्वत्र उत्तमच चाललं पाहिजे. परंतु सकाळी उठल्यापासून आपल्या घरामध्ये कटकटी असतात, एक प्रकारचं टेन्शन असतं. आपण आपल्या नोकरीवरचं, संपूर्णपणे जॉबवरचं, कंपनीमधलं सर्वत्र राग आपण घरातील कुटुंबांना देत असतो. संपूर्णपणे राग आपण इकडे व्यक्त करत असतो. त्यामुळे आपली जी टेन्शन असतात, जे चिंता असते ती काही कमी होणार आहे का? नाही ना. म्हणून समर्थ म्हणाले, जिथे प्रश्न उभा राहिलेला आहे तिथेच मार्ग आपल्याला मिळत असतो, परंतु मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. तो मार्ग शोधण्यासाठी बघा, मोक्ष प्राप्ती म्हणजे मोकळा केला.
जिथून आपल्याला सुटायचं आहे त्यासाठी काय हवंय तर श्रवण. म्हणून समर्थांनी ठामपणे ही ओवी आपल्यासाठी लिहून ठेवली. आता श्रवण केलियाचे फळ जर या वर्तमान काळामध्ये, या कलियुगामध्ये उत्तमाचं राहायचं असेल तर जा सद्गुरूशी शरण. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तात्काळ. तात्काळ सांगितलंय, उद्या नाही आणि परवा नाही, तात्काळ. तुटे संशयाचे मुळ एकसरा. जय जय रघुवीर समर्थ.